मित्रांनो, आता यानंतर व्हिडिओमध्ये 22 मे 2025 रोजी शेतरस्त्यासंबंधित कार्यवाहीसाठी शासनाने एक निर्णय जाहीर केलेला आहे. यानुसार शासनाने कोणते बदल केले आहेत ते बघूयात. शेतकऱ्यांच्या पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर अरुंद असलेले शेतरस्ते देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शेती कामासाठी यांत्रिकीकरणाचा वापर वाढू लागला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, हार्वेस्टचा वापर करीत आहेत. तसेच शेतमाल वाहतुकीसाठी शेतात मोठी वाहने घेऊन जात आहेत. परंतु जुने रस्ते अरुंद आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागणी आणि आवश्यकतेनुसार तपासणी करून सक्षम अधिकारी किंवा प्राधिकाऱ्यांनी 3 ते 4 मीटर अरुंद रस्ते उपलब्ध करून देण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची गरज तपासली जाणार आहे. तसेच अस्तित्वात असलेला नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीच्या हक्कांचा आणि अडचणींचा व आक्षेपांचा विचार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.